लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
खडकदरी येथे घाणीचे साम्राज्य व जिकडे तिकडे कचराच कचरा, पाण्याचा निचरा होत नसल्याचे रहिवासी नागरिक झाले हैराण. बातमी खडकदरी पुसद. यवतमाळच्या पुसद तालुक्यातील खडकदरी येथे सर्वत्र घाणीचे साम्राज्य व कचराच कचरा साचला असून सांडपाण्याचा कोणत्याही प्रकारे निचरा होत नसल्याने या विषयाचे निवेदन दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पंचायत समिती पुसद प्रशासन यांना दिले होते, परंतु अजूनही त्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही, असे गावातील नागरिक कैलास दुलाजी इंगळे यांनी निवेदनातून कळविले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, पुसद पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या खडकदरी ग्रामपंचायत येथे अनेक ठिकाणी घाणीचे साम्राज्य आहे. ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेले आहेत. संपूर्ण सांडपाणी साचत असल्याने सांडपाण्याचा निचरा होत नसल्याने कचऱ्याच्या ठिकाणी साचलेले पाणी व त्याचा प्रवाह पिण्याच्या पाण्यात होत असून गावातील रहिवासी नागरिक कैलास दुलाजी इंगळे यांच्या कुटुंबातील मुलांना डेंग्यूची लागण झाली होती. ग्रामपंचायत अंतर्गत घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प हा फक्त नावापुरतेच. प्रशासनाने कचऱ्याची योग्यरित्या विल्हेवाट लावण्याकरिता लाखो रुपये खर्च केले तरीही या प्रकल्पाचा उपयोग होताना दिसत नाही. भविष्यात अनेक नागरिकांना डेंग्यू, मलेरिया अशा रोगाची लागण होऊ शकते. प्रशासन वेळीच दखल घ्यावी, अन्यथा अनेक नागरिक विविध आजाराने पीडित होऊ शकतात. संबंधित दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन संबंधित ग्रामपंचायतीचे सचिव तथा पंचायत समितीचे वरिष्ठ अधिकारी यांनी गावात जाऊन प्रत्यक्ष पाहणी करून आरोग्याच्या व नागरी सुविधा उपलब्ध करून तसेच गावात स्वच्छता मोहीम राबविण्याचे निर्देश वरिष्ठ स्तरावर देण्यात यावे, जेणेकरून गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येणार नाही. गावातील समस्याचे निराकरण न झाल्यास नाईलाजास्तव उपोषण आंदोलन करावे लागेल, असेही गावातील नागरिकांनी निवेदनात म्हटले आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.